मॅम, आज क्या हो रहा है? सबकी तो नहीं जा रही है, आप दोनों की जा रही है। It's okay, M P is waiting. Let's be decent. Ma'am, just एकच सेकंड. मॅम, आज अ, महारा महाराष्ट्र कुठे ना कुठे गाजला आहे संसद रत्ने आणि त्यात तुम्ही पण एक आहात.
होय,
अ, काय नेमकं म्हणणार आणि पार्लमेंटमध्ये असं अ, हे करणं म्हणजेच कुठे ना कुठे पब्लिक सर्व्हिस हे प्रॉपर करणं असं समजतं.
खरं म्हणजे आज जो संसद रत्न पुरस्कार मिळाला तो अतिशय मला आनंद देणारा आहे आणि मला असं वाटतं की पुढच्या आगामी काळामध्ये अजून काम करण्यासाठी हा ऊर्जा देणारा आणि प्रेरणा देणारा पुरस्कार आहे. आणि मला असं वाटतं की ज्या जनता जनार्दनाने निवडून आम्हाला इथपर्यंत पाठवले आणि ज्या नेत्यांनी आम्हाला विश्वास ठेवला आणि कार्यकर्त्यांच्या मेहनतीवर आज आम्ही इकडे पोहोचतो आहोत, तर मला असं वाटतं लोकांसाठी काम करणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि मला वाटतं वर्षभर आम्ही त्याच विषयांना घेऊन इथं काम करतोय. प्रत्येक अधिवेशनामध्ये आमच्या मतदारसंघातले प्रश्न असतील किंवा त्या ठिकाणचे विकासाच्या दृष्टिकोनातून काही पावलं उचलणं असेल तर आम्हाला ह्या माध्यमातून हे काम करायला ह्या ठिकाणी खूप मनापासून आणि देशाच्या एका मोठ्या सर्वोच्च सभागृहात काम करण्याची जी संधी मिळते त्याचा एक वेगळा आनंद ह्या ठिकाणी आहे. आणि मला असं वाटतं हे सभागृह संसद जे आहे की ज्या लोकांच्या प्रश्नासाठी आम्ही इथे येतो ती संसद चालली पाहिजे, हाही महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी आहे. कारण हे एकच असं अधिवेशन असतं की आम्ही ह्या ठिकाणी जनतेचे प्रश्न त्या ठिकाणी मांडू शकतो आणि त्या माध्यमांच्या आमच्या प्रश्नांचं उत्तर त्या ठिकाणी आम्ही शोधत असतो. मला असं वाटतं हा पुरस्कार आम्हाला सगळ्यांना, माझ्या मतदारसंघापासून सगळ्यांना आम्हाला खूप प्रेरणा देणार आहे आणि पुढच्या आयुष्यात काम करण्याला ऊर्जा देणार आहे.
मात्र मॅम, मागच्या काही दिवसात आपण बघतोय की संसद अ, जो आहे चालत नाहीये. मग तो इथे विरोधक प्रदर्शन म्हणा अ, किंवा अ, वेगळे वेगळे जे दुसरे प्रदर्शन आहे ते म्हणा, याला जोडून राहुल गांधी हे म्हणतात की जाती जनगणना केली नाही ही काँग्रेससाठी कुठे ना कुठे मोठी चूक होती.
खरं म्हणजे जातीनिहाय जनगणना हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्या माध्यमातून नरेंद्रभाई मोदींनी ते सुरू करण्यासाठी त्या दृष्टिकोनातून त्यांनी आदेश पण त्या दिलेले आहे. मला वाटतं ह्या गोष्टी असणं आवश्यक आहे. आणि राहिलं सभागृहाचं, तर सभागृहासाठी एवढे पाचशे चाळीस लोक सगळे खासदार त्या ठिकाणी येतात, आपल्या भागातले सगळे प्रश्न त्या ठिकाणी घेऊन येतात आणि जर सभागृह चाललं नाही तर आमचा पूर्ण दिवस जातो. शेतकऱ्यांचे प्रश्न होते, आज खूप मोठे विषय त्या ठिकाणी होते, औद्योगिक म्हणजे उद्योगांच्या संदर्भात त्या ठिकाणी विषय होते, रेल्वेचे विषय होते. आज सात दिवस आमच्या ज्या माध्यमातून वाया गेले तर आम्हाला खरंच दुःख आहे की देशाच्या ह्या सभागृहामध्ये जर प्रश्न जर होणार नसतील, अधिवेशनामध्ये प्रश्न उत्तरांचा विषय होणार नसतील, शेतकऱ्यांच्या विषयाला न्याय मिळणार नसेल तर मला असं वाटतं एक उत्तर चुकतं आहे. आणि आपलं म्हणणं मांडण्यासाठी सभागृहामध्ये सगळे वरिष्ठ नेते त्या ठिकाणी उत्तर द्यायला तयार आहेत. मला वाटतं हे सभागृह चालू दिलं पाहिजे आणि मला वाटतं ज्या पद्धतीने हे काम होतंय त्या पद्धतीने देशाच्या सर्वोच्च सभागृहात ते काम झालं पाहिजे आणि त्या ठिकाणी निराकरण झालं पाहिजे प्रश्नांचं, असं मला वाटतं.
शेवटचा प्रश्न मॅम, आपण एका ठिकाणी बघतोय, आज इथे महाराष्ट्र गाजतोय, तिथेच महाराष्ट्राला कुठे ना कुठे चुकीचं नाव येत आहे, जेव्हा तिकडचे मंत्री काही खेळताना दिसतात किंवा मंत्री एकमेकांना मारहाण करताना दिसतात. येणाऱ्या आठवड्यात मोठी फेरबदल होणार आहे हे समजून येत आहे. तसंच मंत्रिपदाची साडेसती जाण्यासाठी कृषी मंत्री यांनी शनिदेवाची शरणी घेतली आहे असं समजून येत.
मला असं वाटतं की विधानसभा असेल किंवा लोकसभा असेल, इथं आम्ही येतो जनतेच्या प्रश्नांसाठी, त्याच्यासाठी मला वाटतं आपण काम केलं पाहिजे. पण या माध्यमातून जर कोणी अशा पद्धतीने एखाद्या उच्च अशा सभागृहामध्ये जर प्रकार होत असतील तर ते खरोखर योग्य नाही आहेत. त्या दुरुस्ती झाली पाहिजे, सुधारणा झाली पाहिजे. सगळी जनता आपल्याकडे बघत असते आणि ज्या जनतेने आम्हाला ज्या कामासाठी दिलं तिथं नेऊन, तर ते कामं जर होत नसेल आणि जर त्याला वेगळं रूप दिलं जात असेल तर ते कुठेतरी चुकतंय. मला वाटतं ह्याची सगळ्यांनीच काळजी त्या माध्यमातून घेतली पाहिजे.
ठीक, thank you so much.
धन्यवाद.